प्रेक्षक खूप एक्सायटेड आहेत की काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे किंवा बॅकग्राऊंड म्युझिकचं कौतुक होतंय.
हो. हो, हो.
तुम्हाला पुन्हा एकदा मराठीमध्ये बघण्यासाठी ते उत्सुक आहेत. सो ओव्हरऑल एक काय फिलिंग आहे आता?
खूपच उत्सुक मी पण आहे, कारण खरंच वेगळ्या पठडीतला असा चित्रपट आहे आणि ते नातं जरी जुनं असेल आई आणि मुलाचं आणि तरीही ज्या पद्धतीने ते लिहिलं गेलं आहे किंवा दिग्दर्शित केलं आहे ते खूपच नवीन आहे आणि त्यामुळे सगळ्याच लोकांना खूप आपलीशी वाटणारी कथा आहे ती आणि तरीही काहीतरी वेगळी आहे, म्हणून उत्सुकता खूप आहे.
12 डिसेंबरला उत्तर येत आहे, प्रश्न चित्रपटात आहे, उत्तरही.
उत्तर येत आहे. हो, आणि आईला माहीत असतं हे मात्र लक्षात ठेवा.
पण या अशा टर्म्स वापरतेस का? आई आहे म्हणून निभावून जाते, अशा टर्म्स असतात का घरात?
अरे खूप. आणि त्या सगळ्या मी ठरवलेल्या होत्या आधी की मी अजिबात वापरणार नाही, पण तुम्ही आई होता तेव्हा त्या वापरल्या जातातच. मी आहे म्हणून <laughs> ऐकून घेते, मी आहे म्हणून होत आहे, हे सगळं बरोबर आहे.
ऐकून घेते.
आणि एका अर्थाने मी म्हणेन खरं पण आहे, मी आहे म्हणून हे सगळं चालू आहे. आणि ती गोष्ट ढासळते माहिती आहे. मी जेव्हा कामी जाते, आउटडोअर जाते, तर माझी स्वतःची आई पण म्हणते की तुझ्या घरी मग त्याला घर पण नाहीये. त्यामुळे आई आहे म्हणूनच होत आहे. आई नसताना होत नाही असं नाही, पण ते जे घर पण आहे ना ते, आणि तो जो प्रकार आहे विचारायचा की अरे जेवलास का, व्यवस्थित आहेस का, तर ते कोणी दुसरं नाही करू शकत.
आणि भकास वाटतं घर. आई जेव्हा कुठे जाते 10 मिनिटं आई कुठे आहे?
अक्षरशः, अक्षरशः. आई कुठे आहे, आई कुठे आहे, ते फार महत्वाचं. दरवाजातून आत येताना मम्मा मम्मा, अरे हो आत तर ये, पण ते आहे.